चालू चालूमध्ये गाडी बिघडली. इथून आलो तर खाडकन इथे वाजली. बघतो तर गाडीच पुढे जात नाही. बघा टायरचे निशाणे बघा, दिसतात का? घासले बघा, पूर्ण टायर घासला गेला आहे ते बघा इथे, कारण Chain निघालेली आणि मग पुढे जात नव्हती. मग शेवटी थोडे थोडे मागे घेतले, मागे घेऊन घेऊन ती Chain जी निघालेली ती आपोआप पुन्हा लागली गेलेली. मी तर काही केलेलं नाही आहे, पण Chain बसले मात्र नक्की. हे घासलेला पूर्ण दिसतो, टायर घासला गेला आहे ते. आता निघाले तर गाडी चालू होईल की नाही आणि पुढे जाईल की नाही माहीत नाही. बघूयात का इथे थोडं अंतरावर कंपनी जिथे कामाला आहे पूर्ण घासलं आहे. स्लो स्लो मला वाटतं पहिला दुसऱ्या गिअरवरच गाडी न्यावी लागेल. त्यानंतर मग संध्याकाळी टाईट करावं लागेल Chain. एक तर आपला प्रवास असतो हायवेने, महामार्गावरनं. बघूयात, बघू चालू होते का, चालते का. हो हो हो, सावकाश सावकाश गाडी नेऊयात. इथे गॅरेज पण नाही जवळ कुठे, ऑइल टाकावं लागेल गाडीत. नशीब कंपनीच्या जवळ आणि हायवेला कुठे असं अचानक काय झालं नाही. नाही तर चालू चालूमध्ये गाडी बंद पडली आणि आपण हायवेला असतो रस्त्याच्या मधोमध. मला थोडा डाऊट आलेला अगोदर, म्हणजे गेअर सुटला होता असं जाणवलं मला. गेअर सुटलेला म्हणजे नक्कीच Chain निघालेली असेल. ते बरी Chain पूर्ण निघाली नाही, नाहीतर इतक्या लांब धक्का मारत आणावा लागला असता गाडीला. आणि इथे आणून कंपनीवर ठेवून मग नंतर पुन्हा दुकानापर्यंत धक्का मारत घेऊन जावं लागलं असतं. अरे त्यातल्या त्यात नशीब भाग्य म्हणजे चांगले नशीब आहेत की मी जाणार होतो जो इंटरचेंज आहे आपला आमने इंटरचेंज, त्या ठिकाणाहून कल्याणहून जो पीसी डॅम मार्ग रस्ता होतो तिथून रस्ता आहे की नाही आता सध्या समृद्धी मार्ग जाण्याच्या ते व्हिडिओ बनवायला जाणार होतो, पण तो बरं झालं कॅन्सल केला, नाही तर पस्तावलो असतो तिथे काय झालं असतं तर. असो, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.